नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया दिवाळी अगोदर सरकारकडून कर्मचाऱ्यांना मोठी भेट, महागाई भत्त्यात वाढ, जुलैपासूनची थकबाकीही मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ जाहीर करण्यात आली आहे. केंद्र सरकारने एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ही घोषणा केली असून यामुळे एकूण महागाई भत्ता पंचावन्न टक्के वरून अठ्ठावन्न टक्के पर्यंत वाढला आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार पंचवीस पासून पूर्वव्यापी प्रभावाने लागू होणार असून जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांची थकबाकी ऑक्टोबरच्या पगारासोबत दिली जाईल. या निर्णयामुळे सुमारे एक पॉईंट पंधरा कोटी केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात माहिती दिली. सुमारे अठ्ठेचाळीस लाख कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांसाठी ही एक सुखद बातमी आहे. विशेषतः सणासुदीच्या काळात घरगुती बजेटवर ताण असताना हा निर्णय महत्त्वाचा ठरतो. वर्षातून किती वेळा होते महागाई भत्त्यात वाढ? या निर्णयामुळे सुमारे एक पॉईंट पंधरा कोटी केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. डीएमध्ये तीन टक्के वाढ झाल्याने सरकारवर वार्षिक दहा हजार चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा आर्थिक बोजा वाढेल. दरम्यान महागाई भत्त्याची समीक्षा वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये केली जाते. केंद्रीय कर्मचारी गेल्या काही महिन्यांपासून या निर्णयाची प्रतीक्षेत होते. आता दिवाळीपूर्वी हा निर्णय घेतला गेल्याने त्यांना मागील महिन्याच्या थकबाकीसहित ही रक्कम मिळणार आहे. मार्चमध्ये किती टक्के केली होती वाढ? या वर्षीच्या सुरुवातीला मार्चमध्ये सरकारने डीए आणि डीए मध्ये दोन टक्के वाढ केली होती. या वाढीमुळे डीए मूळ वेतन आणि पेन्शनच्या पंचावन्न टक्के झाला होता, जो एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून प्रभावी होता. त्यावेळची सुधारणा वेळेवर थकबाकीसह आली होती, ज्यामुळे वाढत्या खर्चावर आवश्यक दिलासा मिळाला होता. ही वाढ सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीवर आधारित निर्धारित फॉर्म्युल्यानुसार मंजूर करण्यात आली होती. महागाई भत्ता आणि महागाई सवलत कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे महागाईपासून संरक्षण करण्यासाठी प्रदान केले जातात. हे भत्ते त्यांच्या जीवन यापनाच्या खर्चात समायोजन करण्यासाठी मदत करतात. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.